राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने काढण्यात आलेल्या शिवस्वराज्य यात्रेचे सेलूत माजी जीप सभापती अशोकराव काकडे यांच्या वतीने त्यांच्या निवासस्थानी जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी येणाऱ्या सर्व मान्यवरांची भोजनाची देखील व्यवस्था करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने लढा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा शिवस्वराज्य यात्रेचे नियोजन राज्यभर करण्यात आले आहे. सदरील यात्रा शनिवार सतरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता पाथरी येथे आली होती व दुपारी ही यात्रा जिंतूर येथे जाताना सेलू येथे माजी जीप सभापती अशोकराव काकडे यांच्या निवासस्थानी यात्रेतील प्रमुख नेत्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, खासदार अमोलजी कोल्हे, आमदार राजेश विटेकर, माजी आमदार विजयराव भांबळे, जिल्हाध्यक्ष विजयराव गव्हाणे यांचे काकडे यांच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी सेलू तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. येथील स्वागताचा व भोजनाचा कार्यक्रम आटोपून सर्व नेते मंडळी जिंतूर येथील सभेसाठी मार्गस्थ झाले. यावेळी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी खासदार अमोलजी कोल्हे यांचा ताफा रायगड कॉर्नरवर काही वेळ अडवून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची जोरदार मागणी केली. त्यांच्याशी चर्चा करून खासदार अमोलजी कोल्हे पुढे निघून गेले, परंतु आरक्षण कार्यकर्त्यांना डावलून व त्यांच्याशी चर्चा न करता जयंत पाटील मात्र शहरातून वेगळ्या मार्गाने जिंतूरकडे निघून गेल्याबद्दल कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते व खासदार अमोलजी कोल्हे यांच्यात झालेली चर्चा याप्रमाणे.
या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जरांगे पाटलामुळं एवढी सध्याचे खासदार आपले लोकसभेमध्ये गेलेत, पण एकाही खासदाराची आम्हाला स्पष्ट भूमिका दिसली नाही. आणि आपल्या पक्षाची सुद्धा मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ती भूमिका आम्हाला कळावी.
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब गेला चुलीत.
आपली भूमिका,
बोला.
आपली भूमिका, आपली.
साहेब नका, साहेब नका, साहेब नाही,
नाही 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 साहेब, एक
साहेब असं खायला
साहेब
ऐकू द्या, ऐकू द्या. हा.
तुमचा विचार.
पक्षाची भूमिका विचारली, माझी भूमिका विचारली.
पक्षाचे नाही, तुमचं.
हा, तुमची सांगा आम्हाला, तुमची
माझी भूमिका, मी तुमच्या सोबत आहे. या माझी माझी भूमिका
सोबत नाही, पन्नास टक्के. एक मिनिट, ऐका, एक मिनिट, ऐका,
माझी भूमिका हीच आहे की आदरणीय मनोज दादांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं. आपण आधीच सांगितलं, आपण त्यांच्या सोबतच आहोत ना.
साहेब, मुख्यमंत्र्यांवर आमचा भरोसा नाही. आम्हाला हे आम्हाला आपल्या राष्ट्रपती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपले शरद पवार गट आहे त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे. या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत. आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा, मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.